ऐ ऐ काय म्हणते बाळ?
Good morning.
काय म्हणतंय आधी रे? आधी काय म्हणतंय बाळ? निनी करतय.
नाही नाही ने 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 नाही का करत भाई भाई घे.
आणि तू आता काय म्हणत होतास? आता काय म्हणत होतास? हं?
बाय.
बाय बाय वे बर ओके. भाईची माया करा मग. गुड मॉर्निंग आधी. Good morning.
Good morning म्हण. लाजते बाई.
चला आवरा आयुष दे दो आवरा ब्रश करा.
हाय हॅलो नमस्ते गुड मॉर्निंग श्री स्वामी समर्थ. तर गावाकडची छानशी सकाळ झालेली आहे. आता वाजले सकाळचे सहा.
ते भांडे रात्री घासून ठेवलेले लावायचे सगळे मांडायचे ते. तर झाडू मारायचे. आणि स्वराचं काय चाललंय? शूज पॉलिशिंग स्कूल आहे स्वराचं.
तर हा व्लॉग होता मागच्या संकष्टी दिवशीचा.
हाय आधी हाय आल्या झाल्या.
खरं तर एक महिना होऊन गेले, दुसरी संकष्टी होऊन गेले, पण मला वेळच मिळत नव्हता एडिटिंग करायला. आणि व एडिटिंग करून ठेवलं होतं, व्हॉइस ओव्हर देता येत नव्हतं, कारण आमच्या घरात एवढा दंगा असतो पोरांचा. तर त्यामुळे मग त्याबद्दल सॉरी. तर आता मी सकाळी आता रात्रीची घासलेली भांडी लावून घेते आणि भांडी लावून झाल्यानंतर सगळीकडे घरामध्ये आणि बाहेर पण झाडू मारून घेते. तर आता मी थोडासा फास्ट फॉरवर्ड करते आणि हा आता गावाकडचे रुटीनचे व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे तोपर्यंत, त्यामुळे ना व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
ही बारका बाळ आमचं घोड्या बसले.
तर आयुषचं बघा काय चाललं आहे.
ऐ ऐ येडं उठ मॉडेल सोनू
तर आता पृथ्वी आणि सोनाली घरी नाही आहे, ती तिची डिलिव्हरी झाली त्यामुळे तिकडे माहेरीच होती. आता आलेली आहे पण तेव्हा नव्हती, ज्या दिवशी हा व्लॉग केला तेव्हा नव्हती.
मॉडेल ये बाबा मॉडेल मॉडेल.
फौजी गेली त्या दिवशीच ती आली. तिचं welcome वगैरे बेबीचं केलं होतं, तो सुद्धा छान छान व्लॉग, खूप मस्त मस्त व्लॉग आहेत, शूट केलेत, पण ना टाईम मिळत नाही, त्यामुळे आता हळूहळू मी एडिट करून अपलोड करते.
पडते फुलं आणि चिमी
तर तो सुद्धा व्लॉग देणार आहे बेबी वेलकमचा लवकरच. सो स्टे ट्यून आणि आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते.
चिमू हाय. तर बघा चिकू हाय. हा डॉग आहे. दाखवलं. हा हाय चिकू हाय. फुल ही वाली फुलं
तर आता आईनी देवपूजा केली, मी आंघोळ वगैरे करून स्वराची पण आंघोळ झाली, कारण स्वराची सु स्कूल आहे त्यामुळे मग स्वरानी पण आवरलं.
कसली छान बाग वर वर तिकडून.
आता स्वरा तोडतायत फुलं देवासाठी आणि मी नाश्ता बनवते.
चिमू बघा झाड बघा उगलंय.
आज काही संकष्ट आहे त्यामुळं थोडंसं दोघांचाच नाश्ता आहे, आमच्या दोघींचा आणि आयुषचा. तर चला आता पटपट आवरून घेते आणि हा व्लॉगला कंटिन्यू करते.
तर बघा हे तोडत्या. हॅलो
तर आता वाजले सकाळचे पावणे सात आणि देवपूजा झालेली आहे आणि छान देवपूजा केली आणि फुलं पण घातली स्वरांनी तोडलेली. चला आता मी स्वरांच्या स्वराच्या वेणी घालते, कारण त्यांना रिबन कंपल्सरी आहे ते त्यांच्या स्कूलमध्ये, त्यामुळे मग त्यांना स्वतःला येत नाही, मग मी घालते. आणि बऱ्याच वर्षांनी जवळजवळ पंधरा वर्षानंतर मी वेण्या घातल्या असतील, दोन वेण्या. तर चला चालायचं, आठवणी आपल्या पण तो माझ्या पण थोड्याशा जाग्या झाल्या, कारण आम्ही पण स्कूलमध्ये दररोज वेणी घालायचे. आमच्या शाळेत कंपल्सरी नव्हतं, पण मी आणि माझी मैत्रीण पूजा आम्ही दररोज दोन वेण्या घालायचो.
चिकू आगाव आहे म्हणा चिकू.
बाकी कोणी पोणी बांधायचं, कोणी एकच वेणी घालायचे, पण आम्ही दोघी कंपल्सरी वेण्या घालायचो. तर मी कधी कधी चुकायचे, म्हणजे एखाद्या वेळेस वेळ झाला तर मी नाही घालायचे, पण जी माझी माझी मैत्रीण होती पूजा, ती रोज म्हणजे रोज अगदी शनिवारी असू दे, किती पण लवकर शाळा असू दे आणि काही झालं तरी ते वेण्या घालून यायचीच.
थोडी एक बरणी निघल की. हा नाही
तर अशा आठवणी जाग्या होतातच. तर खूप छान वाटलं खरं तर.
काय दिसते स्वरा आमची
आणि थोडंसं म्हणजे आलं होतं टेन्शन की मला येतात की नाही आता भरपूर दिवसानंतर, पण झाल्या वेण्या घालून झाल्या, आता आवरून झाले, नाश्ता बनवून झालेला आहे. आणि स्वराचं होतं पेपर, त्यामुळे लवकर येणार होत्या, फक्त नाश्ता द्यायचा होता, टिफिन वगैरे काही नव्हतं. आणि आता काढते मी रांगोळी, छोटीशी काढते आज, थोडीशी मोठी काढते कारण ब्लॉग करते म्हणून मी थोडीशी मोठी काढली, नाहीतर रोज म्हणजे थोडीशी छोटीशीच असते. तर आज बऱ्यापैकी आता आई घालतायत पेंट मसरांना, तर आता धारा वगैरे काढतील आणि मग मी माझं घरातलं आवरते. आणि सोनाली नाही त्यामुळे मग दोघे आम्ही पटपट करून घेतो, त्या बाहेरचं करतात.
केले ताजं पापड आहेत.
आणि असंही आम्ही काही जास्त बाहेरचं नसतोच करायला, त्याच करतात घरातलं आणि पोरांचं वगैरे आवरते.
आणि आदू काय म्हणतोय?
तर आता वाजले दुपारचे साडेबारा आणि आता खिचडी करायची आहे अजून, पण तळण तळून ठेवते, आई खिचडी करणार होत्या, त्यामुळे मग त्यांच्या हातची सगळ्यांना आवडते म्हणून, बाकी काही नाही.
काय आदू, इथं बस, इथं इथं बस, बस माग माग सर. आदू किचन मधनं हालत नसतो आम्ही किचन मध्ये असल्या. माग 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 इकडं करतोय गॅसकडं, इकडे इकडे सरायचं, इकडं.
नंतर परत कमेंट कराल की त्यांना का सांगितलंस.
उठ उठ.
तर चला आयुष आयुष बसलाय टी व्ही बघत आणि आधीची चालली मस्ती.
कसं म्हणायचं आधी, कसं म्हणायचं? उठ
तर तुम्हाला माहिती आहे आधी किचनमधनं हलत नाही, मी काय पण करायला लागलं की किचनमध्ये.
नाही आजाओ
आता बऱ्यापैकी तो म्हणजे सुधारलाय म्हणायला काही हरकत नाही, कारण आता जास्त येत नाही, मी ओरडते त्यामुळे.
म्हण की, कसं म्हणतोय?
कारण खाली बसून स्वयंपाक करणं ना थो म्हणजे बाळाला घेऊन तर रिस्की असतं, वर असल्यावर एवढा काही प्रॉब्लेम येत नाही.
अयो काय आलंय, काय आलंय, ऐक ऐक, टायगर आलाय काय? काय आले रे पिल्या?
आणि असा तो दाखवत होता टायगर चालतो कसा, टायगर कसा करतो, काय काय चाललं होतं त्याचं.
टायगर आलाय. अयो बघा आमचा टायगर कसा पळतोय.
तर तोपर्यंत भाऊ आले, मग दूध वगैरे घ्यायचं होतं.
आणि दादा बसलाय टीव्ही बघत, दादा आणि दीदी त्यांची काय टीव्ही बंद होत नाही. हा बसा खाली, खाली बसा, खाली बस, तुला द्यायचं.
हा कुली कुरडे म्हणाल्यात ना, कुली म्हणायला लागले. कुठं आहे कुली? <laughs> पापड आहे बाळा ती शाबूचा, शाबूचा पापड आहे. माग सर उडतंय, तेल तापलं नव्हतं. माग हो रे बाळा. हा मग बसा की. हा आधी Johnny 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 yes papa म्हण बघू. Eating sugar no papa no papa म्हण बघू. आधी आमचं पाणी पितो. प्या की. बाबा आले सोनू गुदू. एवढं असं का?
तर आता थोडंसं शिल्लक राहिलेलं जे दूध असतं ते आल्या आल्या लगेच उकळून ठेवते, कारण मग खराब होऊ शकतं म्हणून. आणि तोपर्यंत आता आणले होते आईस्क्रीम पोरांच्यासाठी.
अरे जरा थांबा.
तर त्यांची बघा तिघांची भांडणं झाली, तिघंच होते तरी एवढा दंगा होता.
भुलल्या <laughs> कसं केलंय ग तोंड.
तर आता कुल्फ्या पण आणल्या होत्या सगळ्यांना आणि त्या दोघांना कोण आणले होते.
पप्पांनी दिला असता रोपाटा एक आता.
तर आता आजी आधीची कुल्फी खाण्याची स्टाईल बघा तुम्ही.
बाजाला आता द्या टाकून. तिकडे इकडे जरा आहे, इकडं पण आहे अजून. अरे असं का पडलायस पालता? सरळ बस की, बस की सरळ. बसना पण झालाय सरळ.
तर आता वाजले संध्याकाळचे चार आणि आता मला खोबरं काढायला जायचं होतं, कारण मोदक करायचे संकष्टीला. तुला तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक संकष्टीला मोस्टली मोदक होतातच, कधीतरीच नाही बनत. तर मोदक काढायचे होते करायचे होते, त्यामुळे मग खोबरं काढायचं होतं, खोबरं नव्हतं घरात. तर आता घरचेच नारळ आहे, त्यामुळे मग फोडून घेते मी. आणि अशा पद्ध आता नारळ फोडण्याची माझी स्टाईल ही आहे, म्हणजे मी अशा पद्धतीने फोडते, कारण यामध्ये पाणी नाही, बिना पाण्याचे आहेत पण ओले आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे मी अशी फोडते. जर पाण्याचे असतील तर मग सोलून मग फोडायला लागतं, तर मी शक्यतो असेच सोलते. आणि आता पटपट नारळ सोलून घेते आणि मोदकाचं सारण वगैरे पण करायचं आणि स्वयंपाक पण करायचा, आणि एकटी आहे त्यामुळे थोडंसं लवकर करायला लागते, कारण मोदकाला खूप जास्त वेळ लागतो. आणि नंतर मग स्वयंपाक बाकी चपाती भाजी वगैरे करून घेते आणि नंतर मग दोघी मिळून आम्ही मोदक बनवणार.
सहा नारळ फोडले, तिच्या तोंडात चांगलं निघालं.
तर चला आता मी आवरून घेते पटपट आणि मग ब्लॉगला कंटिन्यू करते.
पाऊस पडला त्याच्यामुळे बनवायचे आहेत मोदक. चला आता मी अगोदर सारण करून घेते. किटल्या पण घासायच्या दुधाच्या, दुपारी घासल्या नाहीत कारण एवढं ऊन होतं ना.
दुपारी बापरे भरपूर ऊन होतं, त्याच्यामुळे मग आतली तेवढी घासून ठेवली. सगळे तर त्याच्यात सारण करून घेणार, किटल्या घासून घेणार, झाडू मारून घेणार. किचन किचन क्लीनच आहे, फक्त खालचा गॅस ज्याच्यावर आम्ही आता स्वयंपाक बनवतो, बायोगॅस आहे तो. तर होम टूर होम टूरमध्ये तुम्हाला डिटेल सांगतेच. आता थोडे दिवस जाऊ दे होम टूर द्यायला, कारण अजून बरंचसं क्लिनिंग बाकी आहे. तर आता अगोदर सारण बनवून घेते आणि मोदक करायचे, चपाती, भाजी वांग्याची, मसाला वांगं बनवणार आहे आणि भात असा असणार आहे संकष्टी स्पेशल मेनू. तर आमच्यात प्रत्येक संकष्टीला मोदक हे होतातच, क्वचित एखाद्या संकष्टीला होत नाही, पण गणपतीला खूप मानतात आमच्या घरी. तर या आधी पण तुम्हाला भरपूर वेळा सांगितलेलं आहे, त्यामुळे मग मोदक हे बनतातच बनतात संकष्टीला. तर चला आता पटपट आवरून घेते. स्टँड नाही आहे, स्टँड सामानामध्ये आहे बॉक्समध्ये, त्यामुळे मला व्लॉगिंग करायला थोडंसं टफ जातं आहे. आजच्या दिवस ॲडजस्ट करायला लागणार आहे मला, कारण आता येऊन दोन दिवस झाले काही व्लॉगच केला नव्हता. म्हणलं आज सुरुवात करूया हळूहळू, जसं जसं जमते, जेवढं जमते जेवढं जमते जसं जमते तसं मी करतेच, तुमच्यासोबत शेअर करते. एवढा घाम आला मला, एवढं गरम होते नाही बापरे. चला आता मी आवरून घेते सगळी कामं आणि मग व्लॉग कंटिन्यू करते, कारण ते कामासोबत व्लॉगिंग कंटिन्यू नाही हो होऊ शकत. बाय.
तर ना मी आता हे बनवतच होते, मोदकाची तयारी चालू होती आणि अचानक ना सगळे बाहेर असं म्हणजे थोडासा दंगा ऐकायला आला. तर मी बाहेर येऊन बघते तर बघा आमच्या माळाला पूर्ण आग लागलेली होती. एवढं ऊन होतं ना, एवढं म्हणजे प्रचंड ऊन होतं आणि कोणीतरी काहीतरी पेटवलं होतं, त्यामुळे ना ही आग पूर्ण आमच्या रानापासून म्हणजे आमच्या रानाच्या पण वर वरून पूर्ण आमच्या घरापर्यंत जवळजवळ एक दोन किलोमीटर वर तर असेल. तर ही आग पसरली होती आणि पूर्ण खाली ओढा आहे हा इथे, तर तिथंपर्यंत आग हो आली होती आणि अग्निशमनला पण बोलवलं, पण काय ते त्यांना येताच आलं नाही. तर माहीत नाही काय झालं, पण बऱ्या बऱ्याच वेळ आग होती ही. आणि तुम्ही बघू शकता किती प्रचंड प्रमाणात आग आहे आणि सगळं माळ जे जनावरांचा चारा होता ना, घास होते, सगळं जळून खाक झालेलं आहे. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि आरती वगैरे लावून घेतली आहे, त्यामुळे स्वयंपाक पण झालेला आहे. तर आता मोदक बनवणार आणि नंतर नैवेद्य दाखवणार. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.